धन्यवाद. ऋणानुबंध संस्था अहिल्यानगर तसंच पुणे या ठिकाणाहून आलेल्या सर्व कलाकारांचं साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचे वतीने सहर्ष स्वागत, आभार. या ठिकाणी प्रत्येक दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन साईबाबा संस्थान करत असतं. सर्व साईभक्तांना विनंती आहे, आपण शताब्दी मंडपामध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. आलेल्या आजच्या सर्व कलाकारांचा सत्कार या ठिकाणी साईबाबा संस्थानच्या वतीने श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत भीमराजजी दराडे साहेब यांना विनंती आहे, आपण स्टेजवर येऊन या कलाकारांना सन्मानित करणार आहात. दराडे साहेबांना विनंती आहे, आपण स्टेजवर यावं. या ग्रुपचे जे संस्थापक आहे श्री अजितजी रोकडे साहेब यांचा सत्कार श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे साहेब यांना विनंती आहे, आपण करणार आहात.
सुंदर अशा गाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी अजितजी रोकडे साहेब यांनी आयोजित केलेला आहे. आलेले सर्वच कलाकार हे या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचं सादरीकरण करणार आहेत. सर्व साई भक्तांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. चला द्या लवकर. अध्यक्ष श्री अजितजी रोकडे साहेब यांचा सत्कार दराडे साहेब करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बसलेल्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, हे जे मान्यवर सन्मानित होत आहे हे आपल्या समोर कला सादर करणार आहेत. यानंतर सौ सारिका रघुवंशी उपाध्यक्ष यांचा सत्कार श्रुत भीमराजजी दराडे साहेब करणार आहात. सौ सारिका रघुवंशीजी उपाध्यक्ष. यानंतर सचिव श्री प्रशांत बंडगर, प्रशांतजी बंडगर. यानंतर श्रीयुत राजाभाऊ तिखे, राजाभाऊ तिखे यांना विनंती आहे आपण आपला सत्कार स्वीकारावा. त्यानंतर डॉक्टर केंगे, कंगे, डॉक्टर कंगे, डॉक्टर साहेबांना विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारावा. त्यानंतर रुचिरा गुरव, ॲडव्होकेट रुचिरा गुरव यांना विनंती आहे आपण आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारणार आहात.
आरती दीक्षित मॅडम, ज्यांनी आता खूप सुंदर सत्यम शिवम सुंदरम गायलं होतं, त्यांचाही सन्मान दराडे सर करणार आहेत. आरती दीक्षित मॅडम. त्यानंतर क्रांती शहा मॅडम.
Prakashji Sawant, Purnima Gite madam, Ketaki Jadhav madam, Suvarna Kannav madam आणि प्रतिभा गायकवाड मॅडम.
हॅलो.
आरतीचा एक गाणं झाल्यानंतर हां, हे आरतीचा चष्मा आहे. बोलते बोलते. हॅलो, नमस्कार पुन्हा एकदा. आज आपण जी भक्ती संध्या अनुभवतोय, आता सरांनी उल्लेख केला त्याचप्रमाणे आम्ही सर्व कलाकार मंडळी पुण्याहून आलोय. रिदम एंटरटेनमेंट मेरी आवाज ही पहचान है या ग्रुपतर्फे आज पुण्यावरनं हे सगळी गायक मंडळी आलेली आहेत आणि ही संधी दिल्याबद्दल खूप खूप आभार. आणि साईंच्या चरणी ही भक्ती संध्या पुण्याच्या रिदम एंटरटेनमेंट ग्रुप यांच्यातर्फे सुद्धा आहे. पुढचं जे भक्ती गीत आहे ते गाण्यासाठी मी सुवर्णा कान्नव यांना विनंती करते, त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. शुद्ध भक्तिभावाने भरलेलं हे स्तोत्ररूपी गाणं आहे. अक्षितोष म्हणजे जे लवकर प्रसन्न जो देव होतो तो म्हणजे अर्थात साईराम, आणि शशांक म्हणजे चंद्र. साई म्हणजे साईचं मनही तसंच आहे, शांत, प्रसन्न आणि मायाळू. आपण आता पुढचं जे भजन ऐकणार आहोत सुवर्णा कान्नव यांच्या आवाजात, अक्षितोष शशांक.
Hello check. Hello.
कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन दिगंबरा, कोटि नमन दिगंबरा.
निर्विकार ओंकार अविनाशी तुम्ही देवाधिदेव, जगत सर्जक प्रलयकर्ता शिवम सत्यम सुंदरा.
निर्विकार ओंकार अविनाशी तुम्ही देवाधिदेव, जगत सर्जक शिवम सत्यम सुंदरा, शिवम सत्यम सुंदरा.
निरंकार स्वरूप कालेश्वर महायोगेश्वरा, दयानिधि दानीश्वरा, जय जटाधर
निरंकार स्वरूप कालेश्वर महायोगेश्वरा, दयानिधि दानीश्वरा,
जगतपति अनुरक्ति भक्ति सदा शिव तेरे चरण हो, क्षमा हो अपराध तो सब जय जयति जगदीश्वरा.
जगतपति अनुरक्ति भक्ति सदैव तेरे चरण हो, क्षमा हो अपराध सब जय जय जयति जगदीश्वरा, जय जय जयति जगदीश्वरा.
जन्म जीवन जगत का संताप ताप मिटे सभी, ओम नमः शिवाय मन जपता रहे पंचाक्षरा.
जन्म जीवन जगत का संताप ताप मिटे सभी, ओम नमः शिवाय मन जपता रहे पंचाक्षरा, जपता रहे पंचाक्षरा.
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा,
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 कोटि नमन दिगंबरा.
जय हो भोलेनाथ की. ओम नमः शिवाय.
हॅलो. साईंच्या भजनाबरोबर आपण राम भजन गाणार आहोत, कृष्णाची भजनं गाणार आहोत, कारण शेवटी सगळे जे परमेश्वर आहेत, नावं जरी वेगळी असली तरी परमेश्वर एकच आहे. पुढचं गीत गाण्यासाठी मी पौर्णिमा गीते यांना आमंत्रित करते स्टेजवरती. साईंना आपण प्रार्थना करणार आहोत, माझ्या मनामध्ये प्रेमळपणा, प्रामाणिकपणा येऊ दे.